तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांचा भाजप प्रवेश लावणीवर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे सुभाष पवार आज भाजपमध्ये जाणार प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेश, उपस्थिती प्रवेश। माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटील गटाला मोठा धक्का भाजपाला मिळाला मराठा समाजाचा मोठा चेहरा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बाबाराजे देशमुख भाजपमध्ये जाणार शिंदेच्या शिवसेनेची मुंबईची रणनीती ठरवण्यासाठी बैठक आमदार खासदार नेते उपनेते आणि प्रवक्ते उपस्थित राहणार मुंबईमध्ये एकशे पंचवीस जागांचा प्रस्ताव ठेवला जाण्याची शक्यता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून स्टार प्रचारकांची यादी जाहीर रुपाली चाकणकर अमोल मिटकरींचं नाव यादीमध्ये तर रुपाली ठोमरींचं नाव वगळलं मळेगाव बारामती नगर परिषदांसाठी आज अजित पवार घेतायत इच्छुकांच्या मुलाखती पक्षानं आम्हाला बोललं तर आम्ही देखील बोलल्याशिवाय राहणार नाही पुणे जिल्हाध्यक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा दिलासा निवडणूक आयोगानं पिपाणी निवडणूक चिन्ह वगळलं तुतारी आणि पिपाणी या दोन्ही चिन्हांचा सारखेपणाचा सा बसला होता आरक्षण सोहळा बंधूंकडून मनपा निवडणुकीची रणनीती आणि उद्धव ठाकरे यांनी मागवली इच्छुकांची यादी माझा घातपात करण्याचा रचलेला कट चेष्टेचा विषय नाही मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणामध्ये गांभीर्यानं लक्ष घालावं जरांगेंची मागणी तर धनंजय मुंडेंच्या चौकशीसाठी जरांगी आक्रमक अंबादास जानवेंचा मंत्री संजय शिरसाटांच्या मुलीवर गंभीर आरोप एकतीस जुलै ही शेवटची तारीख असताना सुद्धा हर्षदास संजय शिरसाट यांनी सव्वीस ऑक्टोबरला मतदार यादीमध्ये नाव टाकण्याचा प्रयत्न केला दानवेंचा आरोप बुलढाण्याच्या खामगावमध्ये आत्मदहनाचा इशारा देणाऱ्या शेतकऱ्यासोबत तहसीलदाराचा उद्धटपणा सात दिवसानं का मरता मी पेट्रोल आणून देतो आत्ताच मरा तहसीलदारानं दिला अजब सल्ला मुलीच्या साखरपुड्यावरून झालेल्या ट्रोलिंगमुळे इंदुरीकर महाराजांनी दिले कीर्तन सेवा थांबवण्याचे संकेत